नमस्कार मित्रांनो, मी निसर्ग मित्र देवीदास थोरात आणि आज शेलगाव रस्त्यावरील हे जीवघेणे खड्डे होते आणि 1.5-2 फुटाचे तीन खड्डे असल्या कारणानं मोठ्या प्रमाणावर टू व्हीलर्स असन फोर व्हीलर्स यांचा अपघात होत होता.
पुढे बेटा. पुढे.
तर फोर व्हीलर या ठिकाणी खाली टेकत होत्या आणि येणारे जाणारे नागरिक त्रस्त झाले होते. मला काही जणांनी फोटो टाकले किंवा फोनही केला, मात्र या रस्त्याची बातमी म्हणून. परंतु आज या ठिकाणी आम्ही या ठिकाणी 4-5 जणांनी मिळून या ठिकाणी श्रम घेतले आणि या खड्डे या ठिकाणी बुजले आहेत. आता कुठल्याही प्रकारचे या ठिकाणी वाहन सरळरित्या या ठिकाणी निघून जात आहे. त्याच्यावर माती, मुरुम आणि खडी या ठिकाणी टाकून आणि दबाई झाली. चांगल्या प्रकारे या ठिकाणी रस्ता तयार झाला आणि कुठल्याही प्रकारचे वाहन या ठिकाणी सुरळीत या ठिकाणी निघून जात आहे. आनंद वाटला मित्रांनो. तर या पद्धतीनं शासनानं या ठिकाणी लक्ष द्यायला हवं आणि या रस्त्याची दुरुस्ती केली पाहिजे, कारण अत्यंत जीव घेणं आहे. आपण एवढे करू शकत नाही, परंतु खूप जीव घेणा खड्डा असल्या कारणानं हे खड्डे आम्ही बुजले, परंतु शासनाने या रस्त्यावर दुरुस्ती करावी अशी शासनाला विनंती करतो. धन्यवाद.